ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हो मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात मी केली आहे ती गायत्री मंत्राने. तुमचा जर देवावर विश्वास नसेल तर आजचा हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण स्वतःला युनिव्हर्सशी जोडण्यासाठी गायत्री मंत्राचा कसा वापर करू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. अशी एक कॉस्मिक एनर्जी ज्यावर सारं ब्रह्मांड तगून आहे, त्या एनर्जीशी कनेक्ट कसं व्हायचं आज मी प्राजक्ता तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया, पण त्याआधी बोला जय श्रीराम. तर एम्स म्हणजेच All India Institute of Medical Science यांनी एक रिसर्च केला होता. त्यातून असा निष्कर्ष निघाला की रोज काही वेळ जर आपण गायत्री मंत्राचा जप केला तर आपल्या बौद्धिक क्षमतेचा विकास केला जाऊ शकतो. या प्रयोगात एम्सच्या रिसर्चर्सनी एम आर आय करून मेंदूच्या सक्रियतेचा अभ्यास केला आणि त्यातून हे सांगितलं की मेंदूची क्षमता अधिक विकसित करण्याची ताकद या गायत्री मंत्रात आहे. हा गायत्री मंत्र कुठून आला? तर ऋग्वेदातील तिसऱ्या मंडलातील बासष्टाव्या सुक्तातला दहावा श्लोक म्हणजे गायत्री मंत्र आणि या गायत्री मंत्राची रचना त्रेतायुगातील ऋषी विश्वामित्र यांनी केली होती. या गायत्री मंत्राचा अर्थ काय आहे? तर स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या तिन्ही लोकात व्यापून असणाऱ्या श्रेष्ठ परमतत्व श्री सूर्यनारायणाचे आम्ही ध्यान करतो. हे सूर्यदेवा, आमच्या बुद्धीला श्रेष्ठता आणि उत्तम कर्म करण्यासाठी प्रवृत्त करा. वेदांवर रिसर्च करणाऱ्या वैज्ञानिकांनी ऋग्वेदातील अत्यंत पॉवरफुल मंत्र म्हणजे गायत्री मंत्र असल्याचं सांगितलं आहे. गायत्री मंत्रावरचा एम्सचा हा रिसर्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून सुरू आहे. या प्रयोगामध्ये आपल्या मेंदूच्या पुढच्या भागात जे बदल होतात त्याचा अभ्यास करण्यात आला होता आणि त्याला म्हणतात प्रीफ्रंटल कॉर्टेक्स. या भागाचं काम असतं प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, प्लॅनिंग आणि अलर्ट राहणं. या रिसर्चसाठी लोकांना दोन ग्रुप्स मध्ये विभागण्यात आलं होतं. पहिल्या ग्रुपने रोज तीन महिन्यांपर्यंत एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचा रोज जप केला आणि दुसऱ्या ग्रुपने हा जप केला नाही. आता जो ग्रुप रोज गायत्री मंत्राचा जप करत होता त्यांच्या शरीरामध्ये आनंदाच्या वेळी जे मानवी शरीरात केमिकल तयार होतात त्याची संख्या वाढली. त्यातलंच एक केमिकल म्हणजे गाबा. आता या केमिकलच्या कमतरतेमुळे काय होतं तर डिप्रेशन सारख्या समस्या तयार होतात, झोप येत नाही. पण गायत्री मंत्राचा जप केल्याने केवळ दोन आठवड्यांच्या आत या केमिकलचं प्रमाण शरीरामध्ये जास्त झालं आणि मेंदूची सक्रियताही वाढली. या प्रयोगकर्त्यांच्या मेंदूचा पाच आठवडे सलग एम आर आय केल्यानंतर असं लक्षात आलं की जो ग्रुप रोज गायत्री मंत्राचा जप करत होता ती लोक मनाने अत्यंत शांत पण तितकीच ऍक्टिव्ह आणि अलर्ट झाली होती. आता हा झाला गायत्री मंत्र पॉवरफुल असल्याचा वैज्ञानिक पुरावा. आपण आता आध्यात्मिक दृष्टीने गायत्री मंत्र का इतका महत्वाचा आहे ते बघूया.
असं म्हणतात की वेद हा ब्रह्मतत्वाचा विचार आहे. त्यानंतर महर्षी वेदव्यास ऋषींनी या वेदांचं चार भागांमध्ये कंपायलेशन केलं, ते आपल्याला माहितीच आहे. आता आपण गायत्री मंत्राकडे येऊया. गायत्री मंत्राचा बेस काय आहे, तर तो म्हणजे वाक. वाक म्हणजे साऊंड. आता हा साऊंड कसला, तर ब्रह्मतत्वाच्या त्या विचाराचा ज्यातून सृष्टी निर्माण झाली, म्हणजेच वेदांचा. आता तुम्ही म्हणाल विचाराला किंवा वेदाला आवाज कसा असू शकतो? तुम्ही जे बोलता त्याचा आधी विचार करता, तुमचे विचार तुम्हाला ऐकू येतात ना, म्हणूनच विचारालाही आवाज असतो. आता ब्रह्मतत्वाच्या या विचाराचा आवाज म्हणजेच वेद, त्यालाच म्हणतात गायत्री. गायत्रीचा अर्थ आहे गाणे. म्हणूनच गुरुकुल पद्धतीमध्ये वेदांना गायलं जायचं, म्हणूनच गायत्रीला वेदांची आई म्हणलं जातं. गायत्री मंत्राच्या सुरुवातीला ओम भू भूर्व स्वाहा असं म्हणलं गेलंय. त्यातलं भू आणि भूर्व म्हणजेच पृथ्वी आणि त्यावरचं क्रीचर्सचं बनणं. म्हणजेच काय, तर गायत्री मंत्रातल्या त्या भू शब्दाचा जेव्हा ब्रह्मतत्वाने विचार केला तेव्हा पृथ्वी बनली अशी मान्यता आहे. थोडक्यात काय, तर गायत्री मंत्र हा असा मंत्र आहे ज्यामुळे तुमचं मॅनिफेस्टेशन किंवा तुमची एखादी इच्छा तुम्ही या मंत्रामार्फत पूर्ण करू शकता. म्हणूनच टॉमी रॉबिन्स यांच्यासारखा इंटरनॅशनल मोटिवेशनल स्पीकर सुद्धा आपल्या इव्हेंट्समध्ये गायत्री मंत्राचे उदाहरणं देतो. आजवर आपण गायत्री मंत्र आपल्या शाळेमध्ये, आपल्या घरामध्ये अनेकदा म्हटलो आहे, शिकलो आहे, पण गायत्री मंत्रामागे खरं काय शास्त्र आहे हे आज आम्ही तुम्हाला आमच्या या व्हिडिओ मार्फत सांगितलं. जर तुम्हाला ते आवडलं असेल तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमचं YouTube channel check one two three ला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा, लाईक करा. आपण पुन्हा भेटूया अशाच एका स्पिरिच्युअल आणि रिलिजियस फॅक्ट सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.